Kala Darpan News.
रोटरी सेंट्रल एक्झिक्युटिव्ह प्रोबसक्लबच्या सावली स्मरणिकेचे प्रकाशन. मे महिन्यात संपन्न रोटरी सेंट्रल एक्झिक्युटिव्ह प्रोबस क्लबच्या कॉन्फरन्सच्या निमित्ताने क्लबच्या वर्षभरातील कार्याचा आढावा तसेच विचारवंतांचे लेख, रोटरी पदाधिकाऱ्यांचे संदेश आदींचा समावेश असलेल्या सावली या स्मरणिकेचे प्रकाशन क्लबचे संस्थापक अध्यक्ष प्रकाशराव सातपुते, प्रकाश दत्तवाडे, अजित कोईक, गजाननराव सुलतानपुरे आदी मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी संस्थापक अध्यक्ष प्रकाशराव सातपुते यांनी मागील सर्व उपक्रमांच्या यशस्वीतेसाठी सर्वांनी केलेल्या सहकार्याचा उल्लेख करत पुढील वर्षात घ्यावयाच्या उपक्रमांसाठी तसेच असेच सहकार्य करण्याचे आवाहन केले. गजाननराव सुलतानपुरे यांनी सर्व ज्येष्ठांनी एकत्र येऊन रोटरी प्रोबसच्या माध्यमातून जीवनाच्या प्रत्येक क्षणाचा आनंद लुटावा असे सांगितले. या समारंभात डॉक्टर्स चार्टर्ड अकाउंटंट किसान डे निमित्त doctor Kuber Magdum, doctor Prakash Patil, doctor N A Sangave, doctor Aarti Kodi, प्रगतशील शेतकरी बसगोंडा बिरादार यांचा सत्कार ॲडव्होकेट विश्वास चुडमुंगे, सौ अरुंधती सातपुते, डी एम बिरादार, काशीनाथ जगदाळे, क्लबचे अध्यक्ष शिवबसू खोत, उपाध्यक्ष सुनील कोष्टी, सेक्रेटरी विजय पवार आदींच्या हस्ते संपन्न झाला. प्रारंभी स्वागत शिवबसू खोत यांनी तर प्रास्ताविक रामचंद्र निमणकर यांनी केले. पाहुण्यांचा परिचय व सूत्रसंचालन विजयकुमार हावळे यांनी केले. आभार जुगलकिशोर तिवारी यांनी मानले. कार्यक्रमाच्या निमित्ताने जुलै महिन्यातच वाढदिवस असलेल्या आणि नव्याने आलेल्या सभासदांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. समारंभास जयप्रकाश शाळगावकर, सौ सुजाता कोईक, सौ हेमल सुलतानपुरे, सूर्यकांत बीडकर, प्रमोदिनी देशमाने, आप्पासाहेब कुडचे, मोहन भिडे, गजानन खेतमर, हेमंत कवठे, दिलीप शेट्टी, किरण कटके, अरुण केटकाळे, सदाशिव काजवे, श्रीमती मंजुळा कांबळे, श्रीमती सुनंदा कांबळे आदी मान्यवर व सभासद उपस्थित होते.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न, अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक शून्य दोन तीन एक पंचवीस चाळीस अठ्ठ्याण्णव नऊ. व्हॉट्सअप क्रमांक अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. निशुल्क फोन क्रमांक एक शून्य सहा चार. Email D Y S P A C B Kolhapur Gmail dot com.